तर बघा काय शासन निर्णय झाला याच्यात काय म्हटलं आहे, थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत दोन हजार पंचवीस सव्वीस. दोन हजार चोवीस पंचवीसपासून शासन निर्णय दिनांक पंधरा जुलै दोन हजार सतरामधील आदेशानुसार थकीत देयके ऑनलाईन शालार्थ प्रणालीमध्ये सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. या संदर्भात विस्तृत सूचना संदर्भ क्रमांक पाच व सहा अन्वये देण्यात आलेला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सुविधा विकसित करण्यात आली असून त्या अनुषंगाने थकीत वेतन देयकाची माहिती शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आणि सदरचे थकीत देयकास ऑनलाईन प्रशासकीय मान्यता देणे करण्याबाबत सूचित कर सूचना खालीलप्रमाणे आहेत. संबंधित शाळेचे मुख्याध्यापक यांनी प्रलंबित वेतन अनुदानाचे देयके योग्य ती तपासणी पडताळणी करून सदर दाव्यांना मंजुरी घेण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये आपल्या लॉग इनवरून थकीत देयकासह माहिती भरावी, तसेच आवश्यक सर्व कागदपत्रे अपलोड करावी. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षण अधिकारी, अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, प्राथमिक माध्यमिक संबंधित सर्व यांच्याकडून आज अखेर संचालनालयास ऑनलाईन सादर केलेल्या नवीन तसेच न्यायालयीन प्रकरणाची थकीत वेतन देयके सादर करावीत. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये संचालनालयाकडून प्रशासकीय मान्यता मिळालेल्या परंतु कोषागार सादर न केलेली व मान्यता न मिळालेली देयके पुनश्च ऑनलाईन पद्धतीने सादर करावी. प्रलंबित थर सर्व थकीत देयकाची माहिती दिलेल्या तारखेपर्यंत शालार्थमध्ये ऑनलाईन भरण्याची जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची राहील. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये डी डी ओ थ्री यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक अधीक्षक वेतन पथक प्राथमिक माध्यमिक यांच्याकडून ऑनलाईन प्राप्त काही थकीत देयके नियमानुसार ऑनलाईन तपासणी न करता संचालनालयाकडे फॉरवर्ड केल्याचे मागील वर्षी निदर्शनास आले होते. त्यामुळे डी डी ओ थ्री यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक अधीक्षक वेतन पथक प्राथमिक माध्यमिक यांच्याकडून ऑनलाईन प्राप्त थकीत देयके नियमानुसार ऑनलाईन तपासणी पडताळणी करून पुढे फॉरवर्ड करावे. वरील प्रमाणे दिलेल्या नियोजनानुसार थकीत देयकासाठी निधी उपलब्ध करून घेण्याच्या दृष्टीने आपल्या स्तरावरून दिलेली कालमर्यादा पाळल्यास दिनांक पंधरा जुलै दोन हजार सतराच्या शासन निर्णयातील परिच्छेद दोनमधील सूचनानुसार कारवाई करणे सोयीचे होईल व पर्यायाने चालू आर्थिक वर्षातील मंजूर असलेल्या तरतुदीमधून नियमित वेतनाचा खर्च नियमितपणे भागविणे सुरू होईल. तसेच थकीत वेतनासाठी तरतूद उपलब्ध करून देण्याबाबत कारवाई करता येईल. वर नमूद कालमर्यादा सर्व स्तरावर तरतुदी पाळली जाईल याची दक्षता घ्यावी. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमधील शालार्थ प्रणालीमधील थकीत देयकासंदर्भात केलेल्या सुधारित योजनेचा सविस्तर माहितीसाठी शालार्थमध्ये. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.